नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. मी Rishi Vaykar. आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन येतो तुमच्यासाठी. आणि आज आम्ही जाणार आहे डोंगरावरती परत, पण वेगळ्या ठिकाणी. तिकडे हनुमानचं मंदिर आहे, तिथून तुम्हाला पूर्ण बदलापूरचा व्ह्यू दाखवू. चला मित्रांनो, आपण जाऊया, तुम्ही बघत राहा माझी. तर आपल्याला जायचं तिकडे, तुम्हाला दिसते का आता बघू. ते मागचे डोंगर आहे ना, तिथे मंदिर आहे, हनुमानचं मंदिर आहे, तिकडे जायचं आहे आपल्याला. किधर जा रहा है? तर मित्रांनो, आता आम्ही पोचतोय 5 मिनिटातच. जवळ आल्याने पावसाची पण सुरुवात झालेली आहे नेमकी आणि खूप थकलोय. हे कसे चालतात काय माहीत, माझी तर हालत पतली झालेली आहे. थकलाय, पाणी पण आणलं नाही आज, काहीच आणलं नाही, अचानक भयानक निघालो असंच. तर आम्ही मंदिराच्या इथं पोचलेलो आहे. हा तो मंदिर आहे छोटासा हनुमानाचा, उंचावर आहे थोडा, थकलो पण खूप आहे, बरं वाटलं इथं येऊन. हा मंदिर तुम्ही बघू शकता, याचं नाव.
आपण पुढे जाऊ, तुम्हाला दाखवतो अजून. तर मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता या दगडावरती किती सुंदर प्रकारे चित्र काढलेलं आहे आणि हे खूप जुनं आहे फार. तर याचे एक जुनं पिक्चर पण आहे इथं, तुम्हाला दाखवतो. याच्यात दिसतंय का? ओ, तुम्हाला दिसत असेल का नाही ते माहीत नाही क्लिअरली. खूप जुना मंदिर आहे हा, तुम्ही बघू शकता हे. मित्रांनो, इथून वाट आहे, या वाटेवरनं जायचं आहे आपल्याला तिकडे मागे हे दिसतंय ना, तिकडे जायचं आहे. तर चला जाऊ. तर हे दोघंच पुढे चाललेत आणि मला वाटतं हे मला विसरलेत की मी पण त्यांच्यासोबत आहे. एकटेच पुढे पुढे चाललेत दोघं. तर चाललो आम्ही आणि 10 मिनिटाचा रस्ता आहे इथून, जास्त काय लांब नाही. तरी आधीपासून खूप थकलो आहे आणि आता वाटतं की अजून अर्धा तास तरी चालायला लागेल असे वाटतं. लय थकल्यासारखं आलं आहे. ते दोघं चाललेत बिंदास, म्हणजे मी आहे का नाही त्यांना सुद्धा माहीत नाही. मला एकट्याला सोडून चाललेत पुढं पुढं, मी मागे आहे अजून. तर चला फटाफट जाऊ. इथे दोन वाट आहेत, एक वरच्या साईडला जाते आणि एक खालच्या साईडला. आपल्याला जायचं आहे ह्या साईडला. आणि इथे कोण कोण आले या ठिकाणी मला कमेंट करून कळवा, ठीक आहे. तर हा तुम्ही नजारा बघू शकता इथे या डोंगरावरती पण भगवा झेंडा फडकतोय आणि हा व्ह्यू बदलापूर सिटीचा व्ह्यू आहे हा. खूप सुंदर दिसतो इथून बघायला गेलं तर. खाली पूर्ण जंगल आहे. हा जो आपण जिथं मंदिरात गेलो होतो हनुमानाच्या, तो मंदिर आहे. हे दोघं माझ्या आधीच येऊन इथं पोचलेत.
तर हा बघा ओपनमध्ये पूर्ण. तर मित्रांनो, तुम्ही बघताय ही बदलापूर सिटी किती सुंदर वाटते इथून बघण्यात. आणि त्या टोकाला तो तो दिसतोय तो टोक, तिथे मुलगावचं मंदिर आहे खंडोबाचा. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा नक्की, तिकडे जाऊ, तिकडची व्हिडिओ तुम्हाला बघायची असेल तर मला सांगा नक्की कमेंट करून, मग मी तशी व्हिडिओ बनवतो परत. आणि व्ह्यूची मजा घ्या यार, खूप लय भारी वाटतं इथे. मित्रांनो, इथे याची आयडिया ही जयेशभाईची होती. तो बोलला इथे येऊन सीन घेऊ आपण छोटे मोठे, तो छोटीशी व्हिडिओ बनवू. तर इथं आलो आम्ही आणि ही व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. अजून बघा तुम्ही व्हिडिओ ही आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि नक्की शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, पुढच्या व्हिडिओला भेटू.